हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज आहे ताईंनो वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या तुम्हाला सग खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना छान आनंदाचा मस्त गेला असेल आणि माझाही गेला. तर आज बघा सकाळचा सगळा स्वयंपाक ताईंनो झालेला आहे. म्हणजे पुरणपोळीचा जो काही स्वयंपाक असतो ना तो सगळा बनवलेला आहे, पण तुमच्याशी शेअर केला नाही. बऱ्याच वेळा पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे शेअर केलेला आहे. तर आत्तापर्यंत ना माझी देवपूजा, बाहेरचं आज पौर्णिमा, मग हळदीचं लेपन, उमरा पूजन, घरातली देवपूजा सगळं झालं नऊ वाजेपर्यंत. फरशा वगैरे सगळंच म्हणजे कपडे वगैरे पण झाले. आणि ते सगळं करता करता आज साईड बाय साईड सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक पण केला. म्हणजे आज कसं झालं, एकतर आधी ठरवलं नको करायला, परत आधी ते अनुष्का सकाळी म्हटलं की आम्ही खाणार पुर पुरणपोळी. आज योगा डे असल्यामुळं त्यांची सकाळची शाळा होती, त्याच्यामुळं सगळीच पटपट उठलं, सगळं जागेवर पटपट गेलं, त्याच्यामुळे आज झालं. तर साईड बाय साईड मी ती कामं करता करता कुकर लाव, कणिक मळ, भज्याचं पीठ मळ, आणि आज काय बटाट्याची भाजी केली नाही. आणि अगदी म्हणतात ना पाव किलो डाळीला सुद्धा कमी, अर्धा पावशेरच डाळ म्हणाल तर तेवढीच मी घातली, तेवढ्याच पुरणपोळ्या म्हटलं कराव्या. बाकी सगळं आवरून झालं. आणि लास्टला मग आता साडेदहा वगैरे वाजत आले असतील, म्हटलं चला पुरणपोळ्या राहिले तेवढ्या सगळ्या लाटून घेऊया, म्हणजे नैवेद्य भरायला पण होतंय आणि घरातला पण नैवेद्य. मादी वडासाठी छोटे छोटे दोन नैवेद्य काढले आणि आता बघा पुरणपोळ्या करायला सुरुवात केली. त्यात आज शुक्रवार, मिस्टरांचा उपवास, त्यांचा डबा नव्हता, मग पोळ्या करू का नको, पण परत नंतर म्हटलं नको. मग आधी त्या अनुष्का पण दुपारीच घरी येणार होत्या, सकाळची स्कूल असल्यामुळे, तर म्हटलं खातील दुपारी आणि नैवेद्य पण होतो, त्याच्यामुळे मग पुरणपोळ्या बघा झालेल्या आहेत सगळ्या अशा बनवून. बाकी आज बटाट्याची भाजी वगैरे नाही बनवली, ते नाही बनवलं तर बाकी सगळं बनवावं लागतं. आणि हे सगळं आज माझं साडेदहाच्या आत सगळं उरकलेलं होतं. तर अशी कामं झाली, असं सगळं आवरलं की बरं पडतं. आणि आज जरा घाई गडबड होतीच, म्हणजे किती जरी आपण आवरायचं म्हटलं तर तसं नाही होत, म्हणजे वेळ तर जातो आणि हे होतंच. तर या ताईनो गरम गरम पुरणपोळी कराय खायला केल्या मी, करायला नको खायला या. तर इकडे बघा, नाही म्हटलं तर अगदी ह्या पाच सहाच पुरणपोळ्या बघा तुम्हाला दिसत आहेत झालेल्या आहेत. छोटे छोटे दोन नैवेद्य आणि पुरणपोळी अशी बनवलेली. तर पुरणपोळी करायला मला खूप आवडते बरं का. माझा सगळ्यात स्वयंपाक जो आवडत आहे ना तो पुरणपोळीचा आहे. आणि पोरं पण खूप आवडीनं पुरणपोळी खातात, त्याच्यामुळं करायला पण बरं वाटतं, वाया वगैरे जात नाही ना ते.
तर पूजनाचं ताट ताईनो मी असं केलेलं आहे. नैवेद्य वडाला हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शृंगार वगैरे ह्यात सगळं असतं ना, बांगड्या, टिकली आणि हे दोरा, इथं फुलवातींचे दोन दिवे, परत दक्षिणा म्हणजे विडा, विड्यावरती दक्षिणा ठेवतातच, अगरबत्ती, हळदी कुंकवाचं वस्त्रमाळ वडाला घालायलाच लागती, आणि गहू आणि खारका का घेतलेत आज ना असं झालंय ना की आंबेच मिळालेले नाही आहेत, इतकं असं हे झालंय. आहे तिथं गेल्यावर कोणाचा तरी ओटीला आल्यावर आपण त्यांनी भरू शकतो आणि म्हणून खारका घेतलेत. खारकानी ओटी भरली तरी चालती, गहू खारका. आणि हे बघा असं आजचं पूजेचं ताट सगळं करून घेतलेलं आहे. आणि घरच्या देवाची पूजासुद्धा सकाळीच झालेली होती आणि नैवेद्यसुद्धा देवाला दाखवून झालेलं आहे. आणि आता सगळी बघा माझी सगळी तयारी करून घ्यायची आहे पूर्ण. आता मी आवरून घेते, बाकी सगळी तर कामं झालेली आहेत, माझंच मला आवरायचं आहे. तर सगळा स्वयंपाक, नैवेद्य भरून, सगळं ताट वगैरे भरून तुम्ही पाहिलं, सगळं झालं ताईंनो. आणि आता मग मी घेत आहे माझं आवरायला. तर मला सवयच आहे साडी वगैरे नेसायच्या आधीच मी बांगड्या घालते, नाहीतर कधी कधी माझ्याकडून बांगड्या विसरतात. आणि मला एक रील पण शूट करायची होती म्हणून आम्ही ती तसं मांडलेलं. सुरुवातीला तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघितलं तर लागलंच बघा. सकाळीच दोन डझन बांगड्या आणाय सांगितलेल्या, त्या घरपोच झाल्या आणि त्या मिळाल्या. मग त्यातल्या एक डझन घातल्या आणि साडी वगैरे नेसून मी तयार झालेली आहे. तर साडी माझी मीच नेसते, पण मला कधीही पिन येत नाही. माझी जी लहान जाव आहे ना ती परफेक्ट अशी म्हणजे साडीची पिन जी आहे ना बरोबर अशी करते, त्याच्यामुळे मी नेहमी तिच्याकडे जाऊन पिन करून येते. तर पिन तिनं केली का तर आपली आपल्याला अशी नाजूक म्हणजे मऊ साडी असेल तर करता येतील, पण अशा टाईपमध्ये साड्यांच्या काठपदराच्या पिनअप बसत नाही. मग पिन व्यवस्थित नसेल तर साडी मात्र काय व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे बघा तिकडे जाऊन पिन करून आले. साडी ड्रिपिंग मीच केली आहे. आणि आता सिंपल साधा म्हणजे अगदी तुम्ही हा रोज जरी मेकअप केला तरी आपल्याला म्हणजे सुटेबल होईल असा साधा सिंपल. तर सगळ्यात पहिल्यांदा मी निव्याचं मॉइश्चरायझर लावलं आणि हे क्युअर स्किनचं हे पण मॉइश्चरायझरच आहे, सनस्क्रीन आहे सॉरी, ते लावून घेतलं. दोन्ही पण अप्लाय करायचं म्हणजे आपल्या चेहऱ्यावर जे आपण प्रोडक्ट ला लावतो ना तर ते डायरेक्ट आपल्या स्किनशी टच होत नाहीत. मग तर हे बघा ताईंनो, हे छोटीशी डबी आहे पण खूप छान अशी आहे, महाग पण आहे. हे बरवाचं माझ्याकडं फाउंडेशन आहे, फाउंडेशन आहे जे की प्युअर गाईच्या तुपात बनलेलं आहे. तर हे काय कुठलं पेड प्रमोशन नाही बरं का, एक अशाच लेडीज आहेत ज्या बनवतात आणि असंच मी ऑनलाईन मागवलेलं. एक नंबर आहे, आपल्या चेहऱ्यावरती असं स्प्रेड होतं ना ते. आणि जे आपण बघा लावतो ना दुसरे फाउंडेशन. तर ते कसे होतात की असे उठून नंतर चेहरा काळा दिसतो, पण हे शुद्ध गाईच्या तुपातलं आहे ना हे फाउंडेशन एक नंबर आहे. मी ते घेतले. अगदी छोटीशी डबी आहे पण ती साडेतीनशे चारशेच्या रेंजमधली आहे, पण ती तशी आहे, पण मग मेकअप पण तसा दिसतो. तर थोडं फाउंडेशन लावलं आणि थांबले. तर फाउंडेशन वगैरे सगळं मी हातानंच लावते, मला ते ह्यानी लावता येत नाही. आणि बेसिक मे मेकअप तर एवढा आपल्याला आलाच पाहिजे आहे. तर ते लावलं आणि सेंटसुद्धा मारून घेतला, बघितलं. आणि आता हे हुडा ब्युटीचं माझ्याकडं कॉम्पॅक्ट पावडर आहे ते लावते. छान आहेत बरं का. आपण ना थोडे चार पैसे प्रोडक्टला घालवले ना तर ते प्रोडक्ट आपल्याला कायमस्वरूपी चांगले जातात आणि टिकतात. हलकं वगैरे घेत बसलं की मग ते चेहरा काळा पडतो नंतर. फाउंडेशन पावडर आणि फाउंडेशन हे तरी चॉईस करताना नेहमी चांगलं करावं, चांगल्या कंपनीचं. दोन चार पैसे जादा जाऊ दे पण ते चांगलं होऊ देत, कारण ना मग चेहरा नंतर बघा काळा होतो. आता फाउंडेशन पावडर सगळीकडे अप्लाय केली आणि आता एलेटीनची लिपस्टिक लावलेली आहे. तर लिपस्टिक पण अशी लावते मी की जास्त पण भडक नाही चांगलं वाटत आणि जास्त पण हे नाही, म्हणून तेवढीच लावून घेतली. आणि कॅमेरा इकडे लावला आहे पण मला ते कॅमेऱ्यात बघून लावता येत नाही, म्हणून मी परत परत आरशाकडे बघते. तर ना लिपस्टिक लावताना कधीही एक लावायची नाही ताईंनो, एकसारखे मिळते जुळते दोन शेड असतील ना तर ते दोन ॲडजस्ट करायचे आणि एकमेकात मिक्स करून लावायचे. खूप छान अप्लाय होते आणि मस्त अशी दिसते. तर मी माझा साधा सिम्पल आपला मेकअप शेअर करते. तर आता सगळं आवरून झालं आणि केस तर सगळे म्हणत होते की असेच केस सोड, पण नाही, सासूबाई नंतर ओरडतात ते तसे केस बघितले की मग नाही, म्हणजे परत हेअरस्टाईल केली. पण मला असे सोडायची इच्छा होती पण नाही सोडू शकत, नाही ते इतकं ओव्हर वाटतं म्हणून मग ना परत आधी बघितलं मी स्टाईल करून असे छान दिसतात का, तर ते तसे छानच दिसत होते. तुम्ही आता बघतायच व्हिडिओमध्ये, म्हणजे कटच तसं आहे तर, पण नाही ते आवडत म्हटल्यानंतर मग नको म्हटलं उगाच परत. म्हणून आता सिंदूर लावून घेतला आणि आता नथ घालून घेते पहिल्यांदा. नथ तर महत्त्वाची, मला नथ घालायला खूप आवडतं आणि मला सगळे सणच आवडतात. मला ना सण असले की नाही की मानी माझी एनर्जी लेवल अगदी अप असतो, म्हणजे काय बोलायचं काम नाही, मला कंटाळा येतच नाही. आणि बघा आता एक क्लिप होती अशा पद्धतीची, तर ती क्लिप लावली आणि हेअरस्टाईल काय मला आता आंबाडा मी घालू शकत नाही.
चला तर ताईनो, मी झालेली आहे तयार. साधी सिंपल मेकअप तुमच्याशी शेअर केला. साडी तुम्ही बघितलेली होती. घड्याळात वाजलेले आहेत साडेबारा आणि साडेबाराच्या पुढंच टायमिंग पुजायचं आहे. पण आत्ता बघितलं मी इथून आमच्या दारातनं गाडीतनं इकडं जी वडाचं आता आम्ही पुजायला जातो तिकडे ना ते स्वामी गेलेले होते आणि बायका पण त्यांच्या पाठोपाठ गेलेले आहेत. पण अजून आमच्यात आता सासूबाईंचं, जाऊबाईंचं, शेजारी फ्रेंडचं, त्यांचा सगळ्यांचा आवरायचं आहे. मी आपलं पटपट पटपट आवरून घेतलं, का तर मला मग व्हिडिओ करता करता मला वेळ होतो, मग माझ्यामुळं त्यांना नको म्हणून मी माझं आवरून घेतलं. आणि ताट वगैरे तुम्ही बघितलं. मी बसली.
तर त- सगळं ताट माझं तयारच आहे. नैवेद्याचं ताट तेवढं उघडंच होतं, मगाचपासनं नैवेद्य दाखवला, तर ते ठेवून देते. किचनमधलं सगळं आवरलेलं, तसं काही काम शिल्लक राहिलेलंच नाही अजिबात. दारबिरंसुद्धा मी लावून ठेवलेले आहेत. आणि आज असा मोठा प्रॉब्लेम आहे की व्हिडिओ करायला कोणीच नाही आहे, कोणी म्हणजे कोणीच नाही आहे. नैवेद्य झाकून ठेवते. आधी ते अनुष्का एक वाजता येणार आहेत, मग एक वाजेपर्यंत काय आम्ही थांबू शकत नाही, परत आले की त्यांचा गोंधळ सगळं. त्याच्यापेक्षा मग आता जसा व्हिडिओ येईल तसं तुमच्याशी मग शेअर करते. कोणती तर असतील मुलं वगैरे साईडला तर मी सांगेन तेवढा व्हिडिओ करा म्हणून. बाकी सगळं झालेलं आहे आवरून आणि आता चला निघतो. आता अजून बघायचं आहे बाकीच्यांचं झालंय का, माझं तर झालंय. ह्याच्यावर अजून मला रुमाल झाकायचा आहे, रुमाल आहे माझ्याकडं. मेकअपचं साहित्य पण उचलून ठेवते, नाहीतर आधी ते अनुष्का आल्या की लय मोठा मेकअप होतो मग. तरी वस्तू मी अशा ठेवते की चट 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 सापडतात, म्हणजे कधी कधी विसरतं, कधी कधी सापडतात. तर हा रुमाल ताटावरचा, ते इकडं ताट ठेवलेलं नैवेद्य वगैरे तिकडे गेल्यावर लावायचं, ते आता सगळं झाकून पाकून ठेवते. झालं सगळं. आणि हे जे मेकअपचं थोडंसं काढलेलं आहे ना, हे पहिलं ठेवून देते. तर मी घरात नसणार, त्या दोघी आल्या सगळा मेकअप होऊन जाईल. ठेवलं सगळं. क्रीम बीम पण ठेवावी लागते, नाही तर काय खरं नाही आधी त्या अनुष्काच. आता मीच आवरून बसल्या. चला झालं फायनली सगळं. तर आता आम्ही आलो वडाची पूजा करायला. सगळं झालं, बघितलं, सगळ्यांचं आवरलं आणि बरेच जण येऊन गेलेले बरं का. आजचा मुहूर्त कसा होता, सकाळी पाच पहाटे पाच ते दहा वाजेपर्यंत, दहा साडेदहा, आणि दुपारी साडेबारा नंतर दोन वाजेपर्यंत असं मुहूर्त होतं. आणि त्याच्यानंतर मग चारच्या पुढे पण जी राहतात ती करून येतात, असं मुहूर्त होतं. मग आमचं सकाळचं तर काही शक्य नव्हतं, म्हणून मग आता आम्ही दुपारच्या म्हणजे एकच्या ह्याच्या दरम्यान आलो आणि बरेच जण पूजा करून गेलेले होते बरं का, तुम्हाला आता दिसत असतील. आणि पूजा चाललेली आहे, पूजेचं ताट वगैरे ब तुम्ही पाहिलंच कसं भरलेलं. आणि प्रत्येक ठिकाणचं वेगळं वेगवेगळं असतं बरं का ताईंनो, म्हणजे तुमच्याकडं वेगळं आमच्याकडं असू शकतं असं. किंवा आणि काय काय जणांच्यात सगळे सण केले जातात, पण ना वटपौर्णिमा साजरीच केली जात नाही, कारण ना धार्जिन नसते. म्हणजे आमच्या माहेरीच तसं होतं की असं म्हणजे आता सुना वगैरे आल्यानंतर करतात की, पण ना पहिलं आई काकी वगैरे असे ते करत नव्हते बघा, म्हणजे वौसा घेत नव्हते, असं वटपौर्णिमा वगैरे नाही धार्जिन नव्हतं असं म्हणायचे. पण आजकाल सगळेच करतात. तर आता मी इकडे पूजासुद्धा बघा करून घेते सगळी. आणले की नाही.
अगरबत्ती लावू का तुमच्या?
कोण?
मी पण गोल फिरू ना मम्मा.
तू नको फिरू, असू दे. हा आता कसं वाटलं?
तुम्हाला येणार का हो? तुम्हाला येणार का?
ए उलटा अनुष्का फिरू नको संदीप.
हा मग तेच मी पण म्हणलं की तुम्हाला मला पण नाही बाई यायचं.
अहो मग हेताच असं सात वेळा गुंडळा की,
हो हिथंच गोंधळ आहे की सात वेळा. इथं ते फांदी आहे ना, त्या फांदीला अहो हा तिथंच गोल गोल करा, सवेच सवेच करा.
सात वेळा असं गुंडळा की. अगं अनुष्का तू नसतं घ्यायचं, इथं गोल गोल करायचं तो का ती वड्याला. हा ती वड्याचीच फांदी आहे.
हा वडाचीच आहे की, मग तेच मी पण म्हणलं फांदीलाच आपलं सात वेळा गुंडाळायचं बाई, तिथं उगाच का नाही चढायचं आपल्याला तर बाबा जमणार नाही. मी म्हणजे नाहीच म्हणले असं करू.
अरे मी इकडून आली, माझ्याकडे घे की.
अहो राहिलंय की इकडं,
सग मी असे सरळ उभी केल्या. येईल तिचे नंबर येईल त्याचा जाईल.
येईल त्याचा नंबर आहे रे.
हो
इकडे घेतलं मी लावून. मी दिसते का?
दिसते. असं होईल का कोण दिसना?
पावडर पडतंय.
अहो इकडं कसलं लागलंय हो ते.
हसत कर की का
तीन झाले.
नाही गेलं.
हम्म
चार झाले.
हम्म
आता पाच. तू पण हे करतेस का फेरी?
आजी म्हणणं सरकी.
घाल की तोपर्यंत घाल, येतील त्या बायकांचं घालायचं.
ते काय आता किती थांबणार आहे. आमचे किती इथं ये.
बीबी ह्यामध्ये चौघींचं वळीतल्या बायका बसल्या की मग असे पटापटा घालायला थांबते मग.
तुम्ही पण थांबा की, थांबा की तुम्ही पण.
आधी ते इथे ये, इथे ये, इथं.
भरते बरं.
कुठं कधी इकडून तिकडून तिकडून
इथं ये. मग
अगं बाई, इकडं
इकडून
सगळी तोंड कशी दिसायची सगळ्यांची.
तिकडं कसं कराय लावते की माझ्या डोळ्यात केलं ग मला ती जरा थांबते. वाऱ्याने केलं ग. या हा, या या इथं या.
ये तिथं उभं राहा की. हा राहा उभ्या, म्हणजे पाच तिच्या होते त्या बरोबर.
आलं गार वाटलं तर.
अनुष्का चावल.
अनुष्का पाळण्याला दिस बघ.
तर आता इथे पाहिलं सगळ्यांनी एकमेकींच्या ओट्या आणि बरोबर आम्ही पण एकच्या दरम्यान गेलतो तर सगळी नंतर खूप जास्त अशी गर्दी व्हायला लागली, भरपूर मग लेडीज यायला लागल्या आणि एकमेकांच्या ओटी भरायला लागल्या. तर आम्ही पण आता ओट्या वगैरे भरून घेतल्या पाच बायकांच्या. आंब्यानी भरतं कोण कुठे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी, कोण फणसानी भरतं, कोणाच्यात करवंद जांभळं, बरंच काय काय ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. म्हणजे मला असं मा ऐकून माहीत आहे बरं का, आपण बोलता बोलता म्हणतो ना की आमच्या इकडे असं असतं तसं असतं, त्याच्यामुळे वेगवेगळी. पण इकडे नाही, आपल्या सांगली सातारा इकडच्या भागात मराठी भागात नाहीच बघा, म्हणजे फक्त आंब्यानीच ओटी आणि आंबेच हे करायचे. म्हणजे वडाचं पण जी ओटी भरतो ती आंब्याची आणि जे काही बायकांची पण ओटी भरतो तर ती आंब्यानी किंवा खारकीने. मग आता आमच्याकडे आंबे नव्हते तर परत आले इथं भरपूर आंबे, पण खारकांनी आम्ही नेलेल्या मग ते भेटले. आणि आधी त्या अनुष्काचं आवरलं नाही तुम्ही म्हणसाल का, तर त्या मी यायला इकडं आणि त्या एक वाजता बस त्यांची आली, दारात उतरल्या की त्यांना म्हटलं, आणि आता मी सगळं वरनं खाली घेऊन आलेली ताट वगैरे आवरून, मग त्या तशाच माझ्या मागं आल्या, आवरत बसलो नाही. आणि इकडे आता सगळ्यांचंच ते क गडबड चाललेली आहे, बायकांना जायचं पण असतं, उपवास कुणाचे सोडायचे असतात, उपवास धरायचे असतात, सोडायचेच असतात. तर बराच एक तास गेला ताईंनो बघा, पूजा वगैरे झाली, सगळ्यांच्या ओट्या भरून झाल्या आणि आता घरी चाललेलो आहे आम्ही.
अनुष्का
आणि अनुष्का आधी ती पोरांचंच असं असतं बघा, मोठी होस तोपर्यंत काय सगळं बघून ते सगळं त्या ह्याच्यात. तर जवळच आहे इथं दोन मिनिटाच्या अंतरावरतीच बघा हा मोठा वड आहे आमच्या इथला.
पूजायला आजच सांगितलं ना, मग आपण
रात्रीचं काय असतं?
हम्म
रात्रीचं काय असतंय?
पौर्णिमाच म्हणतो आणि पौर्णिमाच आहे.
कुठं
वट पौर्णिमेला.
रात्रीचं काहीच नसतं. तुला काय नाचायचं का रात्रीचं? चला तर ताईंनो आलो आम्ही घरी, वटपौर्णिमेची पूजा झाली आणि दोन वाजले. तर कोण कोण जेवतं, कोण कोण उपवास करतं, तर मी म्हणजे वड पूजून येस तोपर्यंत मी तरी जेवत नाही, म्हणजे उपवास तो होतो. आणि वड पूजून आल्यानंतर आम्ही जेवतो. म्हणजे आता पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही बघितलं, तर आम्ही जेवतो. म्हणजे काही जण पूर्ण अख्खा दिवस उपवास धरतात, काही जण सोडतात, तर मी सोडते. आणि आली पूजा वगैरे झाली आणि मस्त वर टेरेस राव टेरेसवर जाऊन भरपूर सारे आम्ही फोटो काढले, सगळं झालं. आणि आता चला म्हटलं साडी ठेवणार आहे दिवसभर मी, कोणताही सण असू दे, अशी जर साडी ठेवली तर साडी राहून देते, लगेच नाही गाऊन घालत. पण चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.